अहो, ते भटांचं घर होतं, त्यांनी विकलं कोणतरी ते.
कुठून गेले?
जेंट्स नका. सारखं नाही, जेंट्स नको, जेंट्स नको.
कुठून आले? कुठून आले विचार, कुठून आले विचार.
क्यों झूठ बताया आपने? इसके आदमी मर के कितने दिन हो गए? आपने झूठ क्यों बोला? क्यों झूठ बोला आपने? हाँ, ये ऊपर आपके ऐसे जाएगी, ऐसे जाएगा, वैसे जाएगा. आप लोग कौन है ये बताइए?
चल, खोटं कशाला बोलतो तू? बायकाला फसवतो काय तू?
नहीं, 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 ये सब झूठ है, चलो, नहीं चलेगा इधर.
हम आपको कुछ बताए हैं बहन जी, सुनिए तो.
त्या बाईला खोटं काय सांगितलं?
चलिए आप उठाइए सब, उठाइए, आपका बोझा बिस्तर उठाइए, चलिए.
आपके मालिक को बुलाओ. कौन है आपका मालिक?
किसने दिया?
कौन है आपका मालिक? आपको किसने यहाँ पे मकान दिया किराए से?
हैं।
आपको किसने किराए पे रखा है यहाँ पे?
अच्छा बहन जी, एक मिनट.
नहीं,
आप आए थे सिस्टर?
आप लोग यहाँ पे चलेगा नहीं ये सब.
इनको भी ले लो, चलो. नहीं, नहीं, पूछो मत, पूछो मत. नहीं, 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 चलो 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 पहले चलो, नहीं,
तू सत्य आहे ना, चल चौकीला, चल चौकीला, चल, तू सत्य आहेस ना, चल चौकीला, चलो चल लवकर.
हमारे बात को तो आप सुनिए सिस्टर.
चला, चौकीला जाय, चला.
हम चलते हैं, चौकी में चलते हैं सिस्टर. पहले हम सुनौनी जी को बुलाते हैं. सुनावने जी मेरे आदमी हैं, उनको बुलाते हैं.
नहीं, नहीं, आ गए, सब आ गए आदमी. चलो, आपके सब आदमी आ हाँ.
सुनौनी जी बुलाते हैं.
ए, मारू नको, लवकर.
आपल्या बॅगा.
चौकीला हमको सब पता है, इसलिए तो चल रहा है ना.
नाही, गाडी इथंच आहे ना समोर.
हे काय इथे गाडी?
नाही नाही, ते हे यमुनानगर.
चलते हैं, कोई बात नहीं. जो करना है वो कीजिए.
हाँ, करने ना, करनी इसलिए तो बुलाए तेरे को. तुम्हारी भी भान है, हमारी भी भान है. हमारे माँ को ऐसा बोला.
हम नहीं बोला.
अतुल, अतुल.
मला जरा शंका आली, मग मी माझ्या मैत्रिणीला घेऊन गेले की असं असं इथे आहे तर आपण बघूया खरं काय आहे ते. तर मी त्याला मग मी त्याला बोलले, म्हणजे माझं भविष्य मी त्याला हात दाखवला. त्याने मला सांगितलं की तुम्हाला 5 मुलं आहेत, तुम्हाला असं करावं लागेल तर हे करावं लागेल, ते करावं लागेल, तुम्ही फार दुःखी आहात, तुमचं आयुष्य भरपूर आहे, तुम्ही नवऱ्याच्या खांद्यावर जाणार आहात. पण माझ्या मिस्टरांना जाऊन आता 6 महिने झालेले, तेव्हाच मला थोडंसं त्याच्याबद्दल शंका आली. मग मी फोन केला ताईंना दामिनी ब्रिगेडसाठी की असं असं बुवा मी 2-3 दिवसापासून बघते, आजूबाजूची लोकं पण म्हणायला लागली कुणीच काही बोलत नाही म्हणून. म्हणून मी ताईंना फोन केला, ताईंनी पुढे हे केलं.
अकेले काय के लिए अंदर जाओ?
अजून एक अजून एक
अजून एक नाही, अजून एक स्वयंपाक करणार. महाराष्ट्राचा नवरा मेलाय ना, त्या बाईला म्हणतो सुहागन पतीच्या खांद्यावर तुझा सगळं घेऊन आलो.
मैं आपको बताता हूँ।
बुलाओ बुलाओ जल्दी.
पाच जण,
मालकाला म्हणा तू अग्रीमेंट केलं का? हे ज्योतिषी बितिषी ठेवतो बंगल्यामध्ये बायकांना एक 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 बाईला आतमध्ये बोलवतो.
पुढचा दरवाजा बंद, मागच्या दरवाजाने बोलवतो.
के सामने गलत है तो हमको सजा होना चाहिए. क्यों सजा देंगे? अगर हम
ये लाइसेंस है क्या इसका?
हाँ, ये सजा है. अगर हम सिस्टर अगर गलत किए हैं तो हमें सजाए दीजिए.
नहीं नहीं, आप
आले कशाला? आले कशाला? आले कशाला?
आपको पता है ना, घर भाड़े से लेने से पहले
काय होणार आहे? अहो कॅमेरेवाले थोडे बाजूला घ्या ना तुम्ही. काय कळत नाही.
ते फोटो घेऊ द्या.
ब्रिगेड नावाची संस्था आम्ही स्थापन केलेली आहे. त्या दामिनी ब्रिगेडच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती एक फोन आला आणि आम्हाला सांगितलं की यमुनानगरच्या भागामध्ये या ठिकाणी असे असे 5-6 दिवसापासून काही ज्योतिषी येऊन एका बंगल्यामध्ये राहत आहेत आणि पुढच्या दाराला कुलूप आहे आणि पाठीमागणं त्या ठिकाणी एंट्री ठेवलेली आहे आणि जवळजवळ अनोळखी लोक 5-6 दिवसापासून तिथं गाड्या लावून झोपडपट्टीच्या बायका वगैरे सगळ्या येत आहेत.
कॅमेरात बघून
तर एका महिलेनी जाऊन त्या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला तर तिला सांगितलं, ती एक विधवा महिला होती आणि तिला सांगितलं की तू नवऱ्याच्याच खांद्यावरती तुझं म्हणजे स्वर्गवास होणार आहे, तू सौभाग्यवतीच मरणार आहे, म्हणजे खोटं भविष्य. आणि त्याच्यासाठी त्यांनी काही विधी करायला सांगितले, त्यासाठी पैसे सांगितले आणि शिवाय महिलांच्या हातात हात घेऊन भविष्य बघणं, त्याच त्याच महिलेला परत परत बोलवणं आणि एकेकाच महिलेला आत सोडा सांगणं, म्हणजे महिलांची ते बघण्याची त्याची दृष्टी पण चांगली नव्हती, असं आम्हाला फोनवरनं एका अननोन नंबर दामिनी ब्रिगेडला कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यानंतर आम्ही महिलांनी आज ठरवलं की यांचा भांडाफोड करायचा. आतमध्ये गेल्यानंतर बघितलं तर पैशाची एक पेटी भरलेली होती आणि त्या ठिकाणी सिगरेट, चुना, तंबाखू सगळं पसरलेलं होतं, दारूच्या बाटल्या अशा प्रकारचं पण आतमध्ये त्या ठिकाणी पसरलेलं होतं. हे कुठलेही ज्योतिषी वगैरे नाही आहेत आणि UP बिहारवरनं आलेली आहेत. म्हणजे ज्या घरमालकांनी त्यांना असं बेकायदेशीर घर दिलं त्याच्यावरती पण कारवाई व्हायला पाहिजे, कारण पोलीस चौकीमध्ये कळवणं हा एक कायद्याने तिथं त्या ठिकाणी त्यांनी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते पण केलेलं नाही आहे. आणि महिलांची आम्हाला आता एवढे प्रसंग मागच्या बघितला, आम्हाला वाटलं होतं की इथं काहीतरी घटना घडेल आणि यांनी खोटं भविष्य सांगून बऱ्याच महिलांना फसवलेलं आहे आणि महिलांची सुद्धा वाईट नजर महिलांवरती त्याची होती असं आम्हाला कळल्यामुळे दामिनी ब्रिगेडच्या महिलांनी आज त्याच्यावरती हल्लाबोल केला आहे आणि मुद्देमालासकट त्यांना आम्ही यमुनानगर पोलीस चौकीला पोलिसांना आधी जर कळवलं असतं तर पोलिसांनी या गोष्टी करून दिल्याच नसत्या मुळात. आणि दामिनी ब्रिगेडचं आमचं एक मूळ तत्वच ते आहे त्या ठिकाणी की जिथे अत्याचार होतोय तिथं अन्याय होतोय तिथं आम्ही पोहोचणारच. आणि पोलिसांना आम्ही फोन केला होता, ते येईपर्यंत, पोलीस येईपर्यंत महिलांना अनावर झाला संताप आणि त्यामुळे त्यांना आम्ही काय त्याच्या अंगातनं रक्त येईपर्यंत काही मारलेलं नाही आहे, त्यांना रक्त आलेलं नाही आहे, त्यांना आम्ही म्हणजे लोकशाही पद्धतीनेच त्यांचा समाचार घेतलेला आहे.
बरंच राहिला आहे.
वय माहिती पाहिजे का जरा? Smile please.
Bhosale
साहेब घ्या नाव घ्या. संतोष पांडे.
उनके बिल्डिंग में कथा, सत्यनारायण भगवान की कथा वगैरह भी करते हैं।
ते पण आणले.
बायकांचे हात धरून
ठीक आहे. नाही, आणि पुन्हा हे एक काम करा, हे ठेवा. कोण आहे? किती पाहिजे? मधील महिला मंडळाने एक चार लोक, संतोष पांडे, श्यामलाल पांडे, महावीर पांडे, राजकुमार पांडे हे युवक काही ज्योतिष सांगण्याच्या निमित्तानं काही लोकांची फसवणूक करतात आणि महिलांची छेडछाड करतात, अशा प्रकारे माहिती त्यांनी दिलेली आहे. त्या चारही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ते कुठून आले, काय आले, कोण आहेत किंवा घरमालक कोण आहे त्या जागेचे किंवा आहेत तक्रारी महिलांचे काय आहे, त्या संदर्भात माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
हिंदी में बताइए.
आज.